मुंबईत मध्य आणि पश्चिम रेल्वे मार्गावर रविवारी लोकल ब्लॉक झालेला आहे. त्यामुळे प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल होतानाचे दिसून येत आहे. मध्य आणि पश्चिम रेल्वे मार्गावर विविध अभियांत्रिकी आणि देखभालीचे काम घेण्यासाठी रविवारी ब्लॉक घेण्यात आला आहे. बोरिवली गोरेगाव अप आणि डाऊन धीमे मार्गावर असणार आहेत. तर सकाळी 10 ते दुपारी 3 या ब्लॉक कालावधीत पश्चिम रेल्वे मार्गावर गोरेगाव ते बोरिवली अप आणि डाऊन धीम्या मार्गावरील लोकल जलद मार्गावर वळवण्यात येतील. तसेच अंधेरी ते बोरिवली लोकल हार्बर मार्गावर चालवण्यात येणार आहेत. तर या ब्लॉकमुळे अनेक ट्रेन देखील रद्द करण्यात आलेले आहेत. विरार डहाणू रोड आणि डहाणू रोड विरार लोकल ही रद्द करण्यात आलेली आहे, तर काही लोकल्स देखील रद्द करण्यात आलेले आहेत. 25 मे रोजी रात्री 1:30 वाजता विरार डहाणू लोकल देखील रद्द करण्यात आली होती. 25 मे रोजी रात्री 10:45 वाजता डहाणू रोड विरार लोकल रद्द करण्यात आली होती. तर अनेक डहाणू रोड चर्चगेट लोकल देखील रद्द करण्यात आले होते. याचबरोबर काही डहाणू पनवेल लोकल देखील रद्द करण्यात आले. तर मध्य रेल्वेमध्ये देखील सकाळी 11 ते 3:30 वाजेपर्यंत माटुंगा आणि ठाणे स्थानकादरम्यान अप आणि डाऊन या स्लो मार्गावरील ब्लॉक असेल. यामुळे प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. रविवारी कामावर जाणाऱ्या प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल झाल्याने मेगा ब्लॉकचं टाइम टेबल आता पत्रक हे जाहीर करण्यात आलं असून या संपूर्ण गोष्टींची माहिती घेऊनच नागरिकांनी बाहेर पडावं अशी माहिती रेल्वेने दिलेली आहे. याचबरोबर 3:35 नंतर हा ब्लॉक खुला होणार असून या ठिकाणी काही मध्य आणि पश्चिम रेल्वे या वेळेवर सोडण्यात येणार आहेत. तर ब्लॉकमुळे काही लोकल रद्द झाल्या असून अनेक लोकल या उशिराने धावत असल्याने नागरिकांना याचा मोठ्या प्रमाणात फटका देखील बसत आहे. काही लोकल या 15 मिनिटं उशिराने आहेत, तर काही पश्चिम मार्गावरील लोकल या 5 ते 7 मिनिटांनी उशिराने धावत आहेत.